अहमदनगरचं राहाता गावचं ग्रामदैवत वीरभद्र महाराज शेकडो वर्षांपासून हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. वीरभद्र महाराजांची भारतभर स्वयंभू स्थानक आहे, पण राहाताच्या या मंदिराचं महत्व अनन्यसाधारण आहे. शिर्डी आणि राहाता या गावच्या सीमेवर या देवाचं मूळ स्थान आहे. श्री वीरभद्र महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात भरतो. वीरभद्र यात्रेत नवसपूर्तीसाठी गळवंतीला अर्थात बगाडाला लटकण्याची अनोखी परंपरा शेकडो वर्षांपासून इथे जपली जाते. अनेक महिला, पुरुष आणि उच्च शिक्षित तरुणी यात सहभाग घेत असतात. आजपर्यंत कधीही गळवंतीला लटकून कोणाचा अपघात झाला नाही किंवा कोणी जखमी देखील झालं नाही, हे विशेष. नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती असणाऱ्या देव वीरभद्राची मोठी यात्रा चैत्र महिन्यात भरते. 700 वर्षांपूर्वी कासार समाजाच्या महिलेची अपार श्रद्धा या देवावर होती. ती दररोज मध्यरात्री जंगलातून जाऊन देवाची पूजा करण्यासाठी जायची. त्यामुळे तिच्या सासऱ्यानं संशय घेत तिचा पाठलाग केला. सुनेनं भयभीत होऊन वीरभद्र महाराजांचा धावा केला, त्यांना विनंती केली आणि तेव्हा सून महाराजांच्या तांदळात विलीन झाली, अशी आख्यायिका इथं सांगितली जाते. अशा या आगळ्या वेगळ्या ग्रामदेवतेच्या दर्शनाला येण्यासाठी राहात्याला आल्यानंतर जरूर भेट द्या.